हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 8वा, अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. 14व्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफच्या 9व्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. वेदांमध्ये कठोपनिषद 1.2.23 मध्ये सांगितल्याप्रमाणे यम एवैष वृणुते तेन लभ्यस तस्यैष आत्मा विवृणुते तनुम स्वाम. भाषांतर वाचूया. जो पूर्णपणे शरणागत आहे आणि भगवत भक्तीमध्ये युक्त झालेला आहे तो भगवंतांना यथार्थ रूपामध्ये जाणू शकतो. तर या कठोपनिषदामध्ये अतिशय सुंदर मार्गदर्शन केलंय. काय म्हटलंय की जो पूर्णपणे शरणागत आहे आणि काय झालंय, भगवंतांच्या भक्तीमध्ये युक्त झाला आहे, जोडला गेलेला आहे, तो भगवंतांना पूर्णपणे यथार्थ जसे भगवंत आहेत तसं तो भगवंतांना त्या रूपात जाणू शकतो. तर इथे जे शरणागत आहे, शरणागती त्यांनी घेतली आहे भगवंतांची, त्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. हरे कृष्ण. तर श्रील भक्ती विनोद ठाकूर आहेत, ते एक श्लोक म्हणतात, षडांग शरणागती होईबे जहार, ताहार प्रार्थना सुने श्री नंदकुमार. म्हणजे षड अंग असलेली शरणागती जेव्हा एखादा व्यक्ती घेतो भगवंतांप्रती, तो 6 प्रकारे शरणागत होतो. ताहार प्रार्थना, त्याची प्रार्थना, सुने ऐकतात श्री नंदकुमार. तर श्री नंदबाबा आहेत, त्यांचा कुमार भगवान श्रीकृष्ण हे अशा व्यक्तीची, शरणागत व्यक्तीची प्रार्थना ऐकतात. आणि याबद्दल सांगताना श्रील भक्तिविनोद ठाकूर समजवतात. एक श्लोक आहे जो शरणागतीचा आहे, तो अनुकूल्यस्य संकल्प. तर अनुकूल्यस्य संकल्प म्हणजे भक्तीकरिता अनुकूल ज्या गोष्टी आहेत, अनुकूल म्हणजे काय, भक्तीच्या प्रगतीकडे आपल्याला मदत करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, संकल्प, त्या गोष्टींचा स्वीकार करणे. प्रतिकूल्यस्य वर्जनम, ज्या भक्तीसाठी, भक्तीत प्रगती करण्यासाठी अतिशय प्रतिकूल आहेत, अयोग्य गोष्टी आहेत, मागे खेचणाऱ्या आहेत, त्या गोष्टींना वर्जनम म्हणजे भक्ती करता प्रतिकूल गोष्टींचा त्याग करणं.
पुढे त्या श्लोकात म्हटलं आहे रक्षसी रक्षती इति विश्वासो. तर भगवान श्रीकृष्ण नक्कीच आपलं रक्षण करणार यावर विश्वास असणं, भगवान श्रीकृष्ण आपले रक्षण अवश्य करतील यावर दृढ विश्वास ठेवणं. गोप्तृत्वे वर्णम तथा. तर गोप्तृत्वे ह्याचा अर्थ आहे असा हा व्यक्ती आहे तो भगवंतांना पालक म्हणून स्वीकारतो, ते माझे पालन करणारे आहेत. आणि वर्णम म्हणजे काय आहे, तो पूर्णपणे भगवंतांना स्वीकारतो आहे. आणि तथा म्हणजे जसे भगवंत म्हणजे भगवंत हे माझे पालन करते आहेत आणि मी भगवंतांच्या परमेश्वराच्या कृपेवर पूर्णपणे अवलंबून आहे असा स्वीकारणारा हा शरणागत भक्त आहे. गोप्तृत्वे वर्णम तथा म्हणजे do your best and let Krishna do the rest. तर असा भक्त स्वतःच्या शक्तीने भगवंतांची उत्तम सेवा करण्याचा प्रयत्न करतो. Do your best आणि मग let Krishna do the rest, मग तो बाकी त्याचा काही विचार करत नाही, भगवंतांच्यासाठी तो विविध सेवा करत राहतो. पुढे म्हटलं आहे आत्मनिक्षेप. आत्मनिक्षेप असा व्यक्ती आहे, त्याचं ध्येय काय आहे जीवनात, स्वतःच्या संतुष्टीसाठी तो विचार करत नाही, भगवंतांच्या संतुष्टीसाठीच तो प्रत्येक गोष्ट करत असतो. पूर्णपणे असा भक्त आहे तो शरणागत भावनेत आहे. आणि पुढे या श्लोकात म्हटलं आहे कार्पण्ये. कार्पण्य म्हणजे स्वतःला हा भक्त सदैव नम्र भावनेत ठेवतो. आणि पुढे म्हटलं आहे षडविधा शरणागती. तर शरणागतीचे हे 6 विधी आहेत. तर भगवान श्रीकृष्णांची शरणागती पत्करताना या 6 गोष्टी करणे आवश्यक आहेत. तर हा श्लोक एकदा बोलती आहे. अनुकूल्यस्य संकल्प प्रतिकूल्यस्य वर्जनम रक्षसीति विश्वासो गोप्तृत्वे वर्णम तथा आत्मनिक्षेप कार्पण्ये षड्विधा शरणागती. तर आता आपण हे शरणागत भावनेत भक्त असतो म्हणजे काय हे जाणून घेतलं आहे. तर असा भक्त आहे आणि भगवत भक्ती करतो आहे तर तो भगवंतांना यथार्थ रूपात जाणू शकतो. पुढे वाचते आहे. आणि भगवद्गीतेत 10.10 मध्ये सांगितल्याप्रमाणे ददामी बुद्धी योगम तम, भगवंत अशा भक्ताला पुरेशी बुद्धी देतात जेणेकरून भगवद्धामामध्ये त्याला भगवंतांची प्राप्ती होऊ शकेल.
तर 10.10 जर श्लोक आपण बघितला तर त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण उपदेश देत आहेत. तर 10.9 मध्ये भगवंत म्हणत आहेत, त्याच्यामध्ये भगवंतांनी सांगितले की माझ्या शुद्ध भक्तांचे चित्त माझ्यामध्येच वास करीत असते, त्यांचे जीवन माझ्या सेवेमध्ये समर्पित असते आणि एकमेकांमध्ये माझ्याबद्दल चर्चा करण्यापासून आणि बोधन करण्यापासून त्यांना अत्याधिक संतोष आणि आनंद प्राप्त होतो. तर असे जे शुद्ध भक्त आहेत ते सतत भगवंतांच्या चिंतन स्मरणात मग्न आहेत. त्यांच्याबद्दल पुढे भगवंत 10.10 या श्लोकात म्हणत आहेत, तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन माम उपयान्ति ते. तर जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असतात त्यांना मी असे ज्ञान देतो ज्यामुळे ते मला येऊन पोहोचतील. तर भगवंत भक्त आहेत, या भक्ताची इच्छा काय आहे? मला भगवंतांना प्राप्त करायचं आहे, मला भगवंतांना संतुष्ट करायचं आहे. तर असा व्यक्ती आहे त्याला भगवंत विशेष बुद्धी देतात, जेणेकरून तो व्यक्ती काय करेल, उत्तमरित्या भक्ती करेल आणि भगवत धामात तो भगवंतांची प्राप्ती करू शकेल. पुढे वाचते आहे, विशुद्ध भक्ताचा विशेष गुण म्हणजे तो भक्त विचलित न होता आणि देश काल परिस्थितीचा विचार न करता सदैव श्रीकृष्णांचे स्मरण करीत असतो. त्याच्या भगवत स्मरणामध्ये कोणतीच विघ्ने येत नाहीत. तो आपली सेवा कोणत्याही काळी आणि स्थळी करू शकतो. तर असा हा जो भक्त आहे त्याच्याबद्दल भगवंत सुरुवातीलाच या श्लोकात म्हणतायत, अनन्य चेता, अविचलित मनाने आणि सततम. असा भक्त आहे तो सतत भगवंतांची सेवा करत असतो, स्मरण करत असतो, तो कधीच विचलित होत नाही. कारण भक्तीच्या इतक्या उच्च स्तराला तो आला आहे की हे जे जीवनामध्ये द्वंद्व येत आहेत, कुणी मान देतं, कुणी अपमान करतं, सुख येतात, दुःख येतं, अशी सगळी द्वंद्व येत असतात. मात्र हा भक्त आहे तो शारीरिक स्तरावर नाही आहे. त्यांनी जाणलंय मी भगवंतांचा अंश आहे आणि भगवंतांचा नित्य दास आहे आणि भगवंतांची सेवा करणं आणि भगवंतांना संतुष्ट करणं हे माझं कर्तव्य आहे. असा शुद्ध भक्त पूर्णपणे आत्मा स्तरावर असतो आणि त्यामुळे या भौतिक जगतात काहीही घडलं, कुठच्याही देशात आहे, देश म्हणजे काय, ठिकाणी आहे, स्थानी आहे, कुठचाही काळ वेळ आहे, कोणतीही परिस्थिती आहे, त्याचा परिणाम या विशुद्ध भक्तावर होत नाही. शुद्ध भक्तावर या काही होत नाही. त्याच्या मनामध्ये भगवंतांचं चिंतन स्मरण चालूच असतं. सतत तो भगवंतांचं स्मरण करत असतो आणि त्यामुळे असा जो भक्त आहे त्याला भगवंतांचं स्मरण करण्यापासून कोणतंच विघ्न थांबवू शकत नाही. का? कारण की त्याच्या बाबतीत असं असतं, स्मर्तव्यम सततम विष्णुर विस्मर्तव्यम न जातुचित. म्हणजे तो सतत भगवंतांचं स्मरण करतो आहे आणि कधीच तो भगवंतांचं विस्मरण होऊ देत नाही. इतका तो भगवंतांशी जोडला गेलेला आहे की सतत त्याला भगवंतांचं स्मरण येतच असतं, होतच असं स्मरण होतच असतं. पुढे वाचते आहे, काही जण म्हणतात की भक्ताने वृंदावन आदी पवित्र स्थळी, पवित्र तीर्थस्थळी किंवा भगवंतांच्या लीलास्थली वास केला पाहिजे. काय म्हणत आहेत? काही जण म्हणतात की मनुष्याने ह्या पवित्र स्थळांमध्येच लीलास्थळ जी भगवंतांची आहेत, वृंदावन सारखी, वृंदावन आदी म्हणजे वृंदावन आणि इतर तशी धाम स्थळ, तिथेच त्याने वास केला पाहिजे. मात्र आपल्यासारख्या संसारी माणसाला हे असं भर संसारातनं निघून जाणं अयोग्य आहे. मग आपण काय करू शकतो? आपण स्थाने स्थिते, तर जिथे आपण आहोत तिथे राहून आपण भगवंतांची भक्तांच्या मार्गदर्शनानुसार भक्ती करू शकतो. आणि हा जो शुद्ध भक्त आहे तो तर कसा आहे, आपल्या हृदयामध्येच तो भगवंतांना घेऊन फिरत असतो, सदैव तो भगवंतांशी जोडला गेला आहे. तर असा शुद्ध भक्त, पुढे प्रभुपाद लिहित आहेत, तथापि शुद्ध भक्त हा कोठेही राहून आपल्या भक्तीद्वारे वृंदावनाच्या वातावरणाची निर्मिती करू शकतो. हा शुद्ध भक्त आहे, त्याच्या हृदयात भगवंत राहत आहेत. याबद्दल म्हटलं जातं, तोमार हृदय सदा गोविंद विश्राम. तो गोविंद भगवान श्रीकृष्ण आहेत, ते सदैव अशा या शुद्ध भक्ताच्या हृदयात निवास करतात. जसं आपण सगळेच जाणतो की श्रील प्रभुपाद विदेशात जेव्हा आपल्या गुरूंच्या आज्ञेने प्रचार करायला गेले तेव्हा त्यांच्या हृदयात भगवंत घेऊन गेले आणि आपल्या गुरूंची आज्ञा, गुरूंचं सानिध्य त्यांच्याबरोबर हृदयात सदैव होतं. विदेशात प्रचंड प्रचार करून श्रील प्रभुपादांनी 108 मंदिरांची स्थापना केली, कृष्ण भक्तीचा प्रचार केला. ते असे हे जे शुद्ध भक्त असलेले श्रील प्रभुपाद आहेत ते विदेशात सुद्धा आपल्याबरोबर भगवंत घेऊन गेले आणि तिथे भगवंतांची मंदिरं बनवली गेली आणि भगवंतांनी तिथे वृंदावन, सॉरी, श्रील प्रभुपादांनी तिथे भगवंतांचे विग्रह स्थापले आणि तिथे जिथे भगवंत आहेत ते ठिकाण कसं होतं? धाम होतं, वृंदावन धाम. तर प्रभुपादांनी विदेशात सुद्धा वृंदावन निर्माण केलं. तर असा हा जो शुद्ध भक्त आहे तो कुठेही राहून वृंदावनाच्या वातावरणाची निर्मिती करू शकतो. पुढे वाचते आहे, श्री अद्वैत आचार्यांनी श्री चैतन्य महाप्रभूंना सांगितले की हे भगवन, जेथे जेथे तुम्ही आहात तेथे तेथे वृंदावन आहे. <clears throat> तर आपण हा श्लोक जाणतो, श्री कृष्ण चैतन्य राधा कृष्ण नाही अन्य. असे जे श्री भगवान श्री चैतन्य महाप्रभू आहेत ते स्वतः कोण आहेत? श्रीकृष्ण आहेत आणि राधाराणीच्या भावनेत आले आहेत. राधाराणी सारखे ते भक्त बनून आलेले आहेत. तर श्री चैतन्य महाप्रभूंनी भक्ताच्या रूपात येऊन कृष्ण भावनेचा प्रचार केला. भगवान श्रीकृष्णांची ही जी भगवद्गीता आपण वाचत आहोत तर या भगवद्गीतेचा उपदेश भगवान श्रीकृष्णांनी द्वापार युगात केला होता. मात्र कलियुगात स्वतः भगवान श्रीकृष्ण राधाराणीचा भक्तिभाव घेऊन आले आणि कशी भक्ती करायची हे त्यांनी सगळ्यांना शिकवलं. तर असे हे जे श्री चैतन्य महाप्रभू आहेत ते महान भक्ताच्या भूमिकेत होते. तेव्हा श्री अद्वैत आचार्य आहेत त्यांनी त्यांना म्हटलं की हे भगवंता, तुम्ही जेथे जेथे आहात, जेथे जेथे जाता तिथे काय आहे? वृंदावन आहे.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण तात्पर्य वाचून पूर्ण करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.